अमर रहे, अमर रहे! अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची? शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा. अरे शिवसेना! आज एकंदरीत जे काय आमच्या पक्षाच्या आराध्य दैवत आहेत, मासाहेब आहेत संपूर्ण राज्याच्या, त्यांच्यावर जे काय समाजकंटकांनी कृत्य केलं त्या कृत्याच्या निषेधार्थ निव्वळ आणि निव्वळ आमच्या पक्षप्रमुखांचा एक संदेश होता की एवढ्या ताकदीनं काही उतरू नका रस्त्यावर, म्हणून आम्ही आमचं मत एवढ्या सौम्य पद्धतीनं व्यक्त केलेलं आहे. नाहीतर हेच मत काय पद्धतीचं असतं ह्या राज्याच्या गृहमंत्र्याला लक्षात आलं असतं. हे राज्य कुणाच्या हातात आहे आणि कशा पद्धतीनं सुरू आहे हे लक्षात येईल तुमच्या आत्ता बघितल्यानंतर. अशा कुठल्याही कृत्याला शिवसेनेचा एकही शिवसैनिक घाबरून जाणार नाही. त्याचं उत्तर नेहमी मिळतच आलंय आणि इथून पुढेही मिळत राहील. या गृह आज तुमच्या माध्यमातून मी गृहमंत्र्यांना एवढंच सांगू इच्छितोय, हा जो कोणी समाजकंटक होता, कुठल्याही वृत्तीचा असू द्या, कुठल्याही कार्याचा असू द्या, कुठल्याही बुद्धीचा असू द्या, त्या सगळ्यांना मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितोय, असे कितीही बॅड हल्ले केले तरी ही शिवसेना तुम्हाला पुरून उरेल आणि आज अखेरपर्यंत उरत आले हे लक्षात आलेलं आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, संजय राऊत असतील, आमचे जे कोणी नेते असतील, आज संपूर्ण देशावर भारी पडून राहिलेत हे लक्षात येतंय आणि ह्याचा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी डायव्हर्ट करण्यासाठी असे कृत्य घडवून आणले जात आहेत. पण याला आम्ही कुठेही घाबरून जाणार नाही. जनतेला नुकसान होईल असं काही वागू नका असं पक्षप्रमुखांचा आदेश होता. त्या निमित्तानं फक्त एवढं सौम्य आमच्याकडनं ॲक्शन झालेली आहे. अन्यथा या साताऱ्यामध्ये सर्वात पहिला निषेध आहे आमचा. या साताऱ्यामध्ये फार वेगळं चित्र दिसलं असतं. मी आपल्या माध्यमातून फक्त एवढंच सांगू इच्छितो, जे कोणी हे समाजकंटक आहे त्याला तातडीनं अटक करा आणि आमच्या ताब्यात द्या. त्याला दाखवतो काय शिवसैनिकाची अवलाद असते ती. अरे शिवसेना!